नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर आवकाली 160 क्विंटल, किमान दर 5490 रुपये, कमाल दर 5920 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये जात आहे. चाफा हरभरा पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली 200 क्विंटल, किमान दर 5660 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये जात आहे. काबुली हरभरा पुढील बाजार समिती लातूर आवकाली 1004 क्विंटल, किमान दर 6012 रुपये, कमाल दर 6120 रुपये, सर्वसाधारण दर 6060 रुपये जात आहे. लाल हरभरा पुढील बाजार समिती अंबेजोगाई आवकाली 20 क्विंटल, किमान दर 5940 रुपये, कमाल दर 5940 रुपये, सर्वसाधारण दर 5940 रुपये जात आहे. लाल हरभरा.